ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रयतेनेच मला प्रेरित केल्याने निवडणूक रिंगणात, चंदगड येथील संवाद यात्रेत छत्रपती शाहू महाराज यांची प्रतिक्रिया. देशाचे संविधान वाचवण्यासाठीच मी या निवडणूक रिंगणात उतरलो असून मला मुळातच राजकारणाची आवड नाही, पण रयतेने मला या देशाचे संविधान वाचवण्यासाठी छत्रपती शिवशाहूंचा वारसा म्हणून मला प्रेरित केला आहे. माझ्या रयतेचे रक्षण करण्यासाठी मला स्वस्थ बसवले नाही म्हणून मी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणूक रिंगणात उतरलो असल्याची प्रतिक्रिया छत्रपती शाहू महाराज यांनी दिली. चंदगड येथे आयोजित संवाद यात्रेत ते बोलत होते.
सुरुवातीला नगरसेविका नेत्र दीपक कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी बोलताना छत्रपती शाहू महाराज म्हणाले, चंदगड तालुक्यातील विकासासाठी मी कटिबद्ध राहणार असून बेळगाव कोकण रेल्वे मार्ग जोडण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील, पैलवान विष्णू जोशीलकर, जनता दलाच्या स्वाती कोरी, प्राध्यापक सुनील शिंत्रे, किसन कुराडे, अमर चव्हाण, कॉम्रेड सुभाष जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर जे बी पाटील, अंजनाताई रेडेकर, राजू रेडेकर, विलास पाटील, पैलवान विष्णू जोशीलकर, विद्याधर गुरबे, अशोक पाटील, संजय पाटील, अमर चव्हाण, कल्लाप्पा भोगन, एम जे पाटील, किसन कुराडे, प्रभाकर खांडेकर, राष्ट्रवादी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी सावंत, अनिल दळवी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी नगरसेवक अभिजित गुरबे, अनुसया दाणी, अनिता परीट, राजेंद्र परीट, बाबुराव रामा हळदणकर, अशोक दाणी, बाबू बाळा हळदणकर, प्रमोद कांबळे, मधुकर देसाई, विक्रम मुतकेकर, सिकंदर नाईक, मोहसिन पट्टेकर, वाईद पाच्छापुरे यांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.